हिवाळ्याला सुरुवात झाली की सर्दी, खोकला, ताप, थकवा, कमजोरी, केस गळतीचं प्रमाण हे वाढलेलं दिसतंच. तर त्यासाठी ना आज आपण एक मस्त असं घरच्या घरी च्यवनप्राश बनवणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला इथे अर्धा किलो असे टपोरे आवळे घ्यायचे आहे. आणल्यानंतर स्वच्छ मिठाच्या पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर चाळणीवरती आपल्याला हे छान असे बारा ते पंधरा मिनिटासाठी वाफवून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये घालण्यासाठी काही मसाले घेतलेले आहे. आता हे सगळे जिन्नस मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. हलकेसे भाजून घ्यायचे आहे. इथे आपले आवळेसुद्धा छान असे वाफले गेलेले आहे. हे थंड करून घेऊया. तोपर्यंत जो मसाला आपण भाजून घेतलेला होता ना तो मिक्सरला फिरवून घेऊया. आवळेसुद्धा छान थंड झालेले आहे. आता त्याच्या आतील ज्या बिया आहे ना त्या आपण काढून घेऊया. संपूर्ण आवळे मी इथे छान असे सोलून घेतलेले आहे. त्यानंतर यामध्ये ना मी साधारणतः दोन चमच्याच्या आसपास एवढं साजूक तूप घातलेलं आहे आणि थोडेसे मनुके घातलेले आहे. हे मनुके छान असे आपल्याला फुलेपर्यंत परतवून घ्यायचे आहे आणि ते लगेचच ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला त्यासोबतच जे आवळे शिजवून घेतलेले होते ना त्याची पेस्ट तयार करायची आहे. यामध्ये मी थोडंसं एक ते दीड चमचा पाणी घातलेलं होतं, तेव्हा अशी छान अशी पेस्ट आपली तयार झालेली आहे. थोडीशी जाडसर राहिली तरीही काही हरकत नाही. लगेचच ज्या कढाईमध्ये आपण मनुके तळून घेतलेले होते ना साधारणतः त्यामध्ये एक चमचाभर साजूक तूप असेल, त्यामध्ये तो गर काढून घेतला, जे मसाले आहे ते टाकून घेतले. त्यात मी काळं मीठ घातलेलं आहे अर्धा चमचा आणि अर्धा चमचा यामध्ये मी सुंठ पावडरसुद्धा घातलेली आहे. पाऊण कप आपल्याला गूळ घालायचा आहे. गुळाचं प्रमाण इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त ठेवायचं आहे. हे मिश्रण छान असं शिजवून घ्यायचं आहे. शिजत असताना तुम्हाला आवश्यकता वाटली तर एखाद चमचा साजूक तूप मिसळू शकता. हे मिश्रण पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतर पाच ते सहा चमचे मध, साधारणतः पाववाटीच्या आसपास इथे मध घातलेलं आहे. पूर्णपणे थंड झाल्यावरतीच आपल्याला यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर एखाद्या काचेच्या बरणीत भरून फ्रीजमध्ये एक चार ते सहा महिने याला तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता आणि दिवसातून एकदा किंवा दोन वेळा खाऊ शकता. रेसिपी आवडल्यास लाईक आणि फॉलो जरूर करा.